झापलं कामं काय केली नाही तुम्ही, तसंच लोक विचारतात मंत्र्यांना
मी कुणालाही झापलेलं,
दादा
कधी झापणार आता?
एक मिनिट, मी कुणालाही झापलं नाही, ते थापा मारू अजिबात नाही.
दादा दादा दादा, तुम्ही सकाळी 6 वाजता गेले होते तिथं.
मी तिथं झापलेलं नाही, मी स्वतः सांगतो. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हटलं.
हो.
त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणार नाही. तर ही काय माझी चूक आहे का?
बोलणं झालं का तुमचं देवदर्शनाला गेले ते?
दादा, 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 तुमच्यावर आरोप केले जातात.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्या मंत्रिमंडळात समावेशासंदर्भात तुम्ही काल ज्या पद्धतीने काल तुम्ही संकेत दिलेला आहे किंवा ज्या पण बोल
दादा, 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 तुमच्यावर आरोप केले जात आहेत की तुम्ही जातीवादी आहात असं. दादा, दादा,
तुम्ही ना इतक्या एक मिनिट, इतक्या चुकीच्या बातम्या लावता.
त्यावर करुणा
मी काल मराठी भाषेत, म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला आवडत.
मला विचारू द्या प्रश्न, मला विचारू द्या
मी काल मराठी भाषेत सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही कुणी कोर्टात गेलेलं होतं, मुंबई हायकोर्टात, तिथं त्यांना क्लीन चिट दिलेली कृषी क्षेत्रामध्ये.
सर, मला विचारू द्या.
इतर बाबतीमध्ये अजून न्यायालय आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हटलं.
हो.
त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणार नाही. तर ही काय माझी चूक आहे का?
बरोबर.
त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे.
खाली करा ना साहेब, खाली घ्या ना खाली घ्या.
दादा, दादा,
दादा, सकाळी
काही लोक
दादा,
पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या
म्हणतात
दादा, तुमच्यावर आरोप केले जात आहेत.
शिरस्त्यावरून अधिकाऱ्यांना झापलं कामं काय केली नाही तुम्ही, तसंच लोक विचारतात मंत्र्यांना
मी कुणालाही झापलेलं,
दादा
कधी झापणार आता?
एक मिनिट, मी कुणालाही झापलं नाही, ते थापा मारू अजिबात नाही.
दादा दादा दादा, तुम्ही सकाळी 6 वाजता गेले होते तिथं.
मी तिथं झापलेलं नाही, मी स्वतः सांगतो.
दादा, तुम्हीच म्हणलात की
दादा, पुण्यातलं
यामध्ये करत
वाटोळं झालंय.
ऐक ना, ऐक ना.
असतो मला हे कळत नाही रे. मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही याला काय अमके केलं बोलला, त्याला काही बोलला. मी तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही.
बरोबर.
मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला, मी पण काही शपथ घेतलेली आणि मी काम करत असतो ते समाजाच्या भल्याकरता काम करत असतो, त्या भागामध्ये सुविधा देण्याच्या करता काम करत असतो.
मागे हो सर, खाली घ्या ना
त्या भागात जे लोक नोकरी करतात, चाकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंट असतात, त्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावेत हा प्रयत्न करत असतो. कारण की याच्यात माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नाही.
दादा, दादा,
पुण्यातले
दादा, कोकाट्यांनी काय बोललं नाही का?
दादा, तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही जातीवादी आहात असा हाकेंनी तुमच्यावर आरोप केला होता
कोकाट्यांनी काय बोललं नाही
हा, त्याचं उत्तर मी आता दिलंय.
मध्यंतरी.
तू माझं भाषण ऐक, ते टेप केलेलं आहे, त्याच्यामध्ये उत्तर.
पण दादा, तुम्ही.
दादा, पुण्यात
कोकाटे?